परभणी जिल्ह्यातील बोरी पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले एक किलोमीटर अंतरावर बोरी तांडा येथे चारशे चौवेचाळीस सरकारी गायरान दलित कष्टकरी कुटुंब ज्ञानबा इंगोले चाळीस वर्षांपासून कसून उदरनिर्वाह करतात. ग्रामपंचायतचे जिल्हा परिषदेचे माजी उपसभापती अजय चौधरी येथील ग्रामपंचायत पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी दलित कुटुंबावर अन्याय करत असून कसलेली शेतजमीन बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग दत्तू यांनी जमिनीला भेट देऊन तसेच पोलीस स्टेशनला भेट देऊन जिल्हा पोलीस अधीक्षकाच्या नावे निवेदन देऊन उपमुख्यमंत्री शिंदे यांना भेटणार असल्याचं सांगितले.
लॉर्ड बुद्धा टी व्हीमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण बोरी तांडा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी ज्ञानबा इंगोले यांची अ, तीन ते चार एकर जमीन आहे आणि गेल्या चाळीस वर्षापासून ते हे जमीन अ, कसत असतात. परंतु या येथील काही गावगुंडांनी त्यांची जमीन हडपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि गेल्या एक वर्षापासून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयापासून त्यांचं धरणं आंदोलनसुद्धा चालू आहे.
साहेब, मी या एकोणीसशे नव्वदपासून मी जमीन करून खातो.
हे आलं पाहिजे.
एकोणीसशे नव्वदपासून जमीन करून खात असताना मधामधी मधामधी त्या लोकांना कमसे कम बा बा चौदापर्यंत काहीही त्याचा हालचाल नव्हता.
इकडं पहा, वर पास.
आणि तहसीलदाराला मी हे मागलं होतं की माझ्या शेतामध्ये स्मशानभूमी तुम्ही म्हणाले हे कुठं आहे, तरी त्याचं माझ्याकडं आलेलं लेटरसुद्धा आहे की आमचं याच्यात काहीच उपलब्ध नाही, त्याचं लेटरसुद्धा आहे. हे पहिल्यानं अशोकराव चौधरी याच्यात ग- ग्रामपंचायतच्या लोकायला झाडं लावण्याकरता पाठवत होता, तर मी झाडं उपटून फेकायचा. असं करता करता काही दिवसाच्या नंतर मी झाडाच्या बाजूला लपून बसलो आणि ते झाडं लावा आले तर मी त्याच्या मागं लागलो, बाबा मी तुम्ही हे करू नका, मला जीव मारा नाही तर मग हे तुम्ही झाडं लावू नका. ते म्हणले बापा आजपासून आम्ही येणार नाही. त्याच्या बाद अशोकराव चौधरी अजय चौधरीनं या माझ्या रानामध्ये खुट्या रवायचं सुरुवात केलं, ते खुट्या रवायचं सुरुवात केलं. त्याच्या बादमध्ये दोन हजार वीसमध्ये दोन हजार वीसमध्ये वीस दोन हजार वीसमध्ये त्यानं अ, सगळं घर तोडून नेलं, माझं स पुरं सामान नेलं, घर तोडलं, तेरा पत्र घर तोडलं, घर तोडून नेलं, सा सर्व घरचं घराचं सामान नेलं, संसार सुरुवात नेला, खत बी सगळं नेलं आणि पत्रमय तेरा पत्र नेऊन विकून टाकले त्यानं.
समोर पहा, तर समोर पाहायचं,
आणि त्याच्या बादमध्ये आणखी त्यानं आम्हाला त्रास सुरूच ठेवला, सारखाच त्रास सुरू ठेवला.
वर वर घ्या.
आणि त्यानं जे माझ्या जिदीवर जो जे माझा साक्षी होता त्या साक्षीला माझ्या जिदीवर त्या माझ्या याच्यामध्ये त्याला रा घर जागा दिली हटकून जाणून बुजून.
हां हां, उतर आलं पाहिजे. हां, असं. हां, थोडं खाली, थोडं.
दुसऱ्या एक माणसाला गावामध्ये पुष्कळ जागा असताना त्यालासुद्धा माझ्याच जाग्यामध्ये बसवलं जाणून बुजून.
लक्ष्मण चौधरी हे कमरेतखाली तूर होती, त्या तुरीमध्ये त्याला बसविलं होतं. तर मग मी तशी जिल्हा अधिकारी एस पी साहेबाच्या ऑफिसला जाऊन त्यांनी अर्ज दिला आणि विनंती केली, हात जोडले. ते म्हणले आम्ही पोलीस धाडायलो. ते पोलीस वावरामध्ये आले, त्यानं तुरी तूर कमरेतखाली त्याच्या आजूबाजूनं पाहिली, म्हणजे का रे बाबा तू तुरीमध्ये घर बांधायला गरिबाच्या का काय? तर ते म्हणलं आम्हाला अशोकराव साहेबांना सांगितले. त्या एस पी साहेबाच्या कार्यक्रम पोलीसवाल्यानं त्याला गावात नेलं. गावात नेल्याच्या बाद काय म्हणले काय नाही. त्याच्या बादमध्ये त्याच्या बादमध्ये तो का तो का वावरात आला नाही, त्यानं काय ते सामान नेलं नाही. त्याच्या बादमध्ये मग हे आणखी सरला मॅडमला लावून दिलं आणि ते आमच्यावर हल्ला केला. आमचे खोडं नेले, झाडं तोडून नेले, सगळे पहिले पत्र नेले. आता बी झाडं तोडून तोडफोड केली. आमचे जे जळतण काही खोडं होते ते जाळले आणि आम्हाला हानमार केली.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंह दत्तू गायसमुद्रे. आज आम्ही या बोरी गावामध्ये आलेलो आहे आणि जे कुटुंब जी खरोखर त्यांच्यावर अन्याय, अत्याचार आणि त्यांच्यावर शासकीय प्रशासकीय पॉलिटिकल दबाव आणि त्यांच्यावर पोलीस प्रशासनाचे जी खोटे गुन्हे दाखल करण्याचं जे षडयंत्र आहे, तर त्यांना त्याग करून ती बऱ्याचशा ठिकाणी गेले, परंतु त्यांना न्याय न मिळाल्यामुळे अशा प्रकारे ह्या ठिकाणी आज आम्हाला ह्या ठिकाणी मुंबईला येऊन त्यांनी त्यांची गता गायली आणि महाराजावर काही ह्या जातीवादी अजय अजय चौधरी आणि त्याच्या सोबत जी साथीदार कोणी असतील ती आणि त्या ठिकाणी असणारा पोलीस प्रशासनाचा जो
अजय चौधरी
पी I
P I जो काय नाव त्याचं
पठाण
पठाण पठाण साहेब म्हणून आहे.
या ना
तर अशा प्रकारचं जी षडयंत्रणा आहे ही म्हणजे म्हणजे अजय चौधरी आणि पोलीस अधिकारी ह्या दोघांचं मोठं षडयंत्रण आहे. ही मिलीजुली दोघांचे असल्यामुळे एक आमचा बौद्ध बांधव वर एवढ्या वर्षापासून कमीत कमी चाळीस ते पन्नास वर्षापासून पीक पाणी करतो, शेती करतो आणि त्याला त्रास देण्याचं काम, त्यांच्यावर अन्याय करण्याचं काम, त्यांना त्यांच्या विरोधात जातीवाद करण्याचं काम, त्यांना म्हणजे एवढं मोठं षडयंत्र करून त्यांना फाशी देण्याचं, जीव देण्याचं असं त्यांच्यावर पाळी आणलेली आहे आणि ती ती द्यायला देखील तयार आहे.
असं जरा
ती त्यांनी माझ्याकडे सांगितलं की माझ्याकडं फाशी घेतल्याशिवाय किंवा जीव दिल्याशिवाय पर्याय नाही. तर त्यांना मी सांगितलं की तुम्हाला मी न्याय मिळवून देण्यासाठी मी शासन प्रशासनाशी म्हणजे भेटून त्यांच्याशी तुमचं सर्व ही करून तहसीलदार आहे, जिल्हा कार्यालय तुमच्याकडे ती त्यांची कडे तुमची मागणी करून तुम्हाला तुमचा सातबारा तुमच्या नावावर करून देण्यासाठी पूर्णपणे आम्ही प्रयत्न करू आणि ती तुम्हाला न्याय मिळवून देऊ. ज्या प्रकारे अजय चौधरीनं ही बघता आपण या ठिकाणी पीक पीक पाण्यामध्ये त्यांनी एवढं मोठं शेड बांधलंय, गोडाऊन बांधलंय. अशा प्रकारे या ठिकाणी आमच्याच मुस्लिम बांधवाला भडकून या ठिकाणी अ, कब्रस्तान बनवण्याचं, पीक पाण्यामध्ये शेतीमध्ये करायचं कटकारस्थान चालू.
घर घरकुल घरकुल
या ठिकाणी त्यांच्या सोबत जी विटनेस होते, साक्षीदार होते, त्यांना साक्षीदाराला फोडण्यासाठी त्यांच्याच जमिनीमध्ये त्यांना घरं दिले.
अग्रवाल थोडा पीछे हो.
म्हणजे त्यांच्या विरोधामध्ये जाऊन म्हणजे त्यांनी कुठे विटनेस त्यांच्यासोबत राहू नये किंवा साक्षीदार राहू नये अशा पद्धतीचं देखील कटकारस्थान चालू केलेलं आहे. आणि माझी एकच यांना कळकळीची नम्रतेची विनंती आहे, पोलीस प्रशासनाला ई सी बी असो, डी सी बी असो, एस पी असो, सिनियर म्हणजे अधिकारी असो पोलीस प्रशासनाचे, की तात्काळ यांच्यावर जो अन्याय झाला त्यांना न्याय मिळवून देण्याचं क- कारस म- जी क- अ, भूमिका घ्यावी आणि त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळवून द्यावा. अन्यथा ह्याच्या अ, म- ह्यांना जर न्याय नाही मिळाला तर आम्ही ही तीव्र आंदोलन करू.
बोरी तांडा या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. ज्ञानबा इंगोले यांचं हे चारशे चौवेचाळीस गट क्रमांक मध्ये जवळपास तीन ते चार एकरचे शेत आहे आणि या शेताची पाहणी केल्यानंतर या ठिकाणी ते गायरान त्यांनी पेरून अ, या ठिकाणी हे ज्वारीचं पीक, हरभऱ्याचं पीक, असे पीक, तुरीचं पीक या ठिकाणी ते काढतात. परंतु अजूनही त्यांना या ठिकाणची सातबारा किंवा नावनोंदणी तलाठी करत नाहीत, तहसीलदार करत नाहीत अ, आणि त्यांच्यावर उलट ते अन्याय करतात की हे बघू नंतर, नंतर या, आज या, असं सांगून त्यांची टाळाटाळी करतात. तर आपल्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे हे होते आणि त्यांनी या ठिकाणी येऊन सविस्तर माध्यमाशी अ, या ठिकाणी आपली मांडणी केलेली आहे. जर न्याय नाही मिळाला तर संबंधितावर गुन्हेगार गुन्हा दाखल करू असेही त्यांनी या ठिकाणी सांगितलं. Lord Buddha T V cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.